शेतकरी कामगार पक्षाचे नेते माजी कृषी उत्पन्न बाजार समितीचे महादेव गायकर यांच्या घरी माघी गणेशोत्सवाचे आगमन झाल्यानंतर मोठ्या उत्साहाने कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांनी दर्शन घेतले.
काय सांगाल सर, आज किती वर्षापासून तुम्ही गणेशोत्सव साजरा करत आहात आणि आजचा कार्यक्रम कशा प्रकारे आहे?
हे गेले अठरा वर्षे या कार्यक्रमाला झालेली आहे. महादेव गायकर यांनी अठरा वर्षे कार्यक्रम चालू ठेवलेला आहे.
महादेव नारायण गायकर यांच्या माघी गणेश उत्सव आज गेल्या अठरा वर्षापासून रिटघर या गावी संपन्न होत आहे. या उत्सवास अनेक भाविक दर्शन घेऊन जात असतात आणि सर्वांना महाप्रसाद, सत्यनारायणची महापूजा आयोजित केलेली असते, तर सर्वांना महाप्रसादाचाही लाभ दिला जातो. आणि हा वैयक्तिक गणेश उत्सव साजरा करत असताना हरी भजन मंडळ, हरिपाठ अशा बहुत कार्यक्रम होत असतात. आणि आज बऱ्याच वर्षापासून हा उत्सव साजरा केला जात असतो. सर्व ग्रामस्थांचा मोलाचा वाटा म्हणजे आशीर्वाद असतो आणि सर्वांना या गणेशाच्या निमित्ताने त्यांच्याकडनंही सर्वांना शुभेच्छा दिल्या जात असतात, पुन्हा सर्वांचं स्वागत केला जात असतो. असे आमचे महादेव नारायण गायकर हे कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक, तसेच अनेक रायगड पुरस्कार असे अनेक पुरस्कार त्यांना मिळाले आहेत. तर त्यांना गणपतीच्या उत्सवानिमित्त माझ्या परिवाराकडून माझ्या स्वतःकडून त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. अशीच सेवा त्यांच्या हातून सदैव घडत राहो ही सदिच्छा.
माघी गणेशोत्सव दोन हजार पंचवीस या निमित्तानं गेली आज मी ए, गेले अठरा वर्षे हा माझा गणेशोत्सव साजरा होत असतो. यामध्ये भजन कीर्तन, अ, पारंपरिक नृत्य आणि हरिपाठ तसेच काकड आरती असे प्रोग्राम असतात. या कार्यक्रमामध्ये संपूर्ण ग्रामस्थांचे मोलाचे सहकार्य असते. तसेच या विभागातून सुद्धा अनेक म- म- जाणती लोक वेगवेगळ्या अ, समाजातील वेगवेगळ्या अ, स- मोठमोठ्या अ, पदावर असणारे लोक इथे भेट देत असतात आणि सर्वांच्या मनात या कार्यक्रमानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव होत असतो. धन्यवाद.